उमरगा शहरातील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विरोधात धरणे आंदोलन. केंद्र शासनाने लोकसभा व राज्यसभा या दोन्ही सभागृहात बहुमताने मंजूर करून राष्ट्रपतीची मंजुरी घेऊन जो देशातील तीस ते पस्तीस कोटी मुस्लिम समाजावर जाचक, देशहिताला धोकादायक असणारा वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसचा कायदा लागू करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे, ती कायदेशीर अंमलबजावणी त्वरित थांबवण्यात यावी व संबंधित कायदा रद्द करण्यात यावा, याकरिता जाहीर निषेध करून उमरगा तालुका मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने अकरा एप्रिल रोजी दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत धरणे आंदोलन करून उमरगा उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांच्यामार्फत देशाचे पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आले. Dharashiv news reporter Akash Potdar, Umarga, Dharashiv.
थांबा. उमरगा या शहरामध्ये उमरगा तालुक्यातील तमाम मुस्लिम समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी ए डी एम ऑफिसच्या समोर धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचं कारण असं आहे की केंद्र सरकारने जो काही कायदा वक्फ बिल दुरुस्ती दोन हजार पंचवीस या ठिकाणी मंजूर केलेला आहे, तो कायदा रद्द करावा यासाठी या ठिकाणी हे धरणे आंदोलन या ठिकाणी शांततेच्या मार्गानं महात्मा गांधीच्या विचारानं या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं, देशामध्ये जे सामान्य जनतेचे जे काही प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून या ठिकाणी केंद्र सरकार जे आहे आपल्या देशामध्ये सं लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये बहुमत असल्यामुळं त्यांनी या ठिकाणी हा विधेयक या बहुमताच्या जोरावरती पास केलेला आहे आणि तो रद्द करावा आणि यासाठी हे आंदोलन या ठिकाणी आज करण्यात येत आहे आणि त्याचा निषेध मी या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि हा जो काळा जो काही कायदा या ठिकाणी मोदी सरकारने आणलेला आहे तो रद्द करावा यासाठी अनेक याचिका आपल्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. आणि मी या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो, आपल्या भारतीय संविधानाचं उल्लंघन या ठिकाणी केंद्र सरकार करत आहे. जे काही मूलभूत अधिकार लोकांना या ठिकाणी दिलेला आहे भारतीय संविधानानं, त्या संविधानाचं मूलभूत अधिकाराचं उल्लंघन या ठिकाणी या कायद्यामुळे होत आहे. आणि म्हणून मला खात्री आहे, उद्या ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयामध्ये याची सुनावणी होईल आणि हे बिल या विधेयकाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सुनावणी होईल, त्यावेळेस हे विधेयक या ठिकाणी रद्द होईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून अशा या काळ्या विधेयकाचं या ठिकाणी मी मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.